नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज दीदीचा पहिला पेपर आहे, तर लवकर उठलो आहे आम्ही. तर तिला नाश्ता बनवते, पोहे वगैरे. तिची आंघोळ वगैरे झाली आहे. चिव गेली सकाळी शाळेमध्ये. तर चला आता तिला पोहे वगैरे बनवून देते. तर तिचं अजून ती उठली पाच वाजताच उठलेली अभ्यासाला. तिला म्हणलं अभ्यासाला उरकली. त्याची मस्ती बघा कशी चालती, वर गेली ना. थांब येते दीदी दीदी. तिला म्हणलं तारक मंत्र बोल, आपलं पेपर आपला व्यवस्थित व्हावा म्हणून तारक मंत्र बस बसवले बोलायला. त्याची गडबड बघा कशी, याला बाहेर खेळायचं आहे. तिचं होस्तोवर मी नाश्ता करून घेते पटकीने. चला उरकू. तर बघा आता आम्ही निघालो आहे हिला.
बाहेर सँडल घालतो आजचे दिवस.
चल बाय बाय.
बेचारी छोटी थी तो इसका इलाज करवाई. कुठल्या बायका चढल्या त्यांना बोलले.
धावपीच्या इकडे लागलं या या शाळेकडे ती गर्दी आहे. दीदी बघा तिकडे उभी राहिली मैत्रिणी संग. तर बघा दीदी गेली पेपरला आता आतमध्ये. पण गडबड काय झाली माहिती का, लॅमिनेशन करून बसली हॉल तिकीटला आणि तिला माहीतच नाही. आणि परत म्हणजे माहिती तर टीचरला बोलली मी, आता तिने लॅमिनेशन केलं या आमच्याकडून थोडंसं फाटलं. तर टीचर बोलली काय नका टेन्शन घेऊ, आम्ही बघतो, काय प्रॉब्लेम असेल तर मागून घेतो बोलले ते. देवा पेपर व्यवस्थित व्हायला दुसरं काय नाही. चला आता चालली घरी तिला सोडून. फार दोनला पेपर संपणार आहे. आता वाजले सात पावणे अकरा. त्यासाठी पोरांसाठी संघ जायला लागतं बाबा. चला जाऊया घरी. चिव चालली आंघोळीला. तर म्हणलं थोडं वाटाण्याचा भात बनवून घ्यावा पटक्याने. नाही नुसतं पोटात ढवळल्यागत होतं आहे माझं. तब्येत काय नीट व्हायचं नावच घेईना माहिती आहे का, तरी बी करायला लागतंय आपल्याला काय. चला उरकते, भात घालते. तर दीदी येईल दोन वाजता घरी. तर कामं करून घेतो आम्ही दोघी माया लेकी, कारण की मोटर लावली त्यांनी, त्यांचं होतं भात होईल. चला.
रुपये. तर या सर्वांनी जेवायला बघा. कपडे भांडी करत होते, पाणीच आहे ना, मोटर लावून मी म्हटलं तोवर खाऊन घ्यावं. पोटात नुसते आग पडते. अजून बी आज पंधरा वीस दिवस झाला अंगावरनं जाते नुसतं. त्याने तब्येत व्यवस्थित होई ना माझी. डॉक्टर गेले, डॉक्टरला बी बोलले तरी बी अजून काही त्याचा फरक पडला नाही. तर बघू आता दुसरीकडे जाईल मग, तोवर खाऊन घेते, काम करायचे ते. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा आता कामं वगैरे झाली, अजून दिदी आली नाही आहे. पेपर तर दोन दहाला सुटला आहे तिचा. तर बघू वाट बघते तिची, अडीच वाजले ती. बिट्टी तर आली आहे, बिट्टी आली, ही का नाही आली अजून? मस्त क्लासला ही आली बघ आत्ता. पेपर कसा गेला सांग की. बुकाना काळा ना बोलायला नाही दावायचं.
ठीक है. बच्चा ना उठ के.
बघ आता आली तर क्लासला एकटीच आहे, सोबत कोण नाही, सोबतीच होता तो गेला पुढं. चला आता जातो. आता घरी आली मी, भूक लागली जोरानं. तो नेमकं पोरींनी इडली आणि डोसा घेऊन बसलेल्या, कॉफी बनवली. चला खाऊया आधी, मग बोलू. तर बघा आल्या झोपलेली, उठली आणि भाकऱ्या केला, निघाली दवाखान्यात. जाऊन येते आता, चला दवाखान्यात. तर बघा आता हे आले ते न्यायला, चाललोय दवाखान्यात. तर बघा दवाखान्यात आली आहे, दिवा किती बसली, नंबर घेतला, मोज घेतले आता खायला. गरमागरम खाऊ, गरम आहे. बघा आता एक नंबर बाकी आहे, मग माझा नंबर आहे. डोकं दुखत होतं. तर बघा मी आता मला अर्ध्यातनं सोडली, म्हणलं मी नाही येत रिक्षाने, गार लागतंय भरपूर, आधीच सर्दी आहे, डोकं दुखतंय. गोळ्या वगैरे दिल्या डॉक्टरनी, सफरचंद घेतलं, निघाली घरी चालत. तिला चिव गेली पप्पांसंग रिक्षाने यायला लागली. चला आपण जा, तिची झोपली असेल जेवण. तर काय खाऊ वाटाणा बनवलं, सफरचंद खाऊ. तर या सर्वांनी जेवायला बघा, दिदीनं वाटाणा वाटाण्याची भाजी आणि डाळ बनवल्या. तर जीव बी वाटाणा पोटामध्ये नुसतं आग पडल्यागत झाली माहिती का.
खाते गोळी खाल्ली पित्तावली. तर उद्या आमच्या चिवला सुट्टी.
उद्या सुट्टी शाळेला.
उद्या कामाची सकाळी करणार.
हम्म,
या सर्वांच्या जेवता.
सुट्टीच्या दिवशी खायला.